बघा, सोळा वस्तूंची खरेदी किंमत ही चौदा वस्तूंच्या विक्री किमती इतकी असेल तर शेकडा नफा किती असा प्रश्न. इथं या सोळा वस्तूंची ही जी खरेदी किंमत आहे या खरेदी किमतीला लेकरांनो विक्री किंमत असं गृहीत, आणि ही जी चौदा वस्तूंची विक्री किंमत आहे हिला खरेदी किंमत असं गृहीत धरा. म्हणजे सोळा ही झाली विक्री, तर चौदा ही खरेदी. लक्ष द्या, नफा म्हणजे काय तर विक्री वजा खरेदी. हे अशा पद्धतीचे गणित आले असता हे काही ठोकताळे लक्षात ठेवा. जसं की नफा म्हणजे विक्री वजा खरेदी. इथं विक्री सोळा, खरेदी चौदा, ही वजाबाकी म्हणजे काय? हा प्रत्यक्ष नफा. प्रश्नामध्ये शेकडा नफा किती असा शब्द प्रयोग, म्हणून लेकरांनो शेकडा आणि नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा गुणिला शंभर आणि त्याला भागीला खरेदी किंमत. हे काही महत्वाचे सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष झालेला नफा दोन, लक्ष द्या, त्याला गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत चौदा. आता दोन गुणिला शंभर गुणाकार दोनशे भागीला चौदा, हा भाग चौदा पॉइंट अठ्ठावीस न जातो. हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.